गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव मतदारसंघ असून सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी राखीव असलेल्या या मतदारसंघातून भाजपकडून Uttam Jankar हे हिंदू खाटीक या जात दाखल्याच्या आधारे लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे माध्यमातून प्रसारित होणाऱ्या बातम्यांच्या माध्यमातून चर्चा होत आहे. Uttam Jankar यांचा आणि आमच्या हिंदू खाटीक समाजाचा सगे सोयरे या नात्याने दुरान्वयही संबंध नाही. ते खोटे कागदपत्रे हस्तगत करीत राजकीय लाभ उठवण्याच्या हेतूने आमच्या जातीचे असल्याचे सिद्ध करू पाहत आहेत. त्यामुळे Uttam Jankar यांच्याविषयी आमच्या हिंदू खाटीक जातीत कमालीचा संताप व्यक्त होत आहे. तरी सदर Uttam Jankar यांना अनुसूचित जाती हिंदू खाटीक जात दाखल्याच्या आधारे उमेदवारी अर्ज दाखल करण्यास प्रतिबंध करावा. यावेळी अध्यक्ष राजेंद्र ताठे, उपाध्यक्ष सतीश खडके, सचिव राजेश ताटे, कार्याध्यक्ष भीमाशंकर इंगोले, खजिनदार शामराव बेदरे, अनिल इंगोले, गणेश जवारे, रवींद्र इंगोले, गणेश ताठे, संतोष ताठे, सुभाष जवारे, रमेश ताठे, सुनील ताठे, सुनील खडके, सागर खडके, सूरज खडके, अनिल खडके, सतीश जवारे, वैभव इंगोले, शुभम ताठे, विशाल इंगोले, संजय ताठे, विकी ताठे, प्रज्वल खडके, नितीन खडके, विश्वजित इंगोले, हरिकिशन इंगोले, अशोक ताठे, शशी ताठे, प्रवीण खडके, रोहित ताठे, उमेश ताठे, नागेश ताठे, रोहित ताठे, अभिजित ताठे, धनंजय सदानंदे, प्रेमचंद हाताळे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.
समाजाचे अध्यक्ष राजेंद्र नागनाथ ताठे यांचा आमचा कधी रोटी बेटी व्यवहार चालत नाही, कधी ते आमच्या कार्यात सहभागी होत नाही. ती मध्ये एक 6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालेला होता, त्या टायमासुद्धा ते आलेले नव्हते. त्यांचे सोयर संबंध काय आमच्या इथं नाहीच. त्याचे सोलापूर जिल्ह्यात कुठेही नाही त्याचे सोयर संबंध.
उपाध्यक्ष सतीश बाळासाहेब खडके, मी पहिल्यांदा निषेध करतो की ह्या हा माणूस आमच्या समाजाचा नाही, ह्याचा कुठं सगळ्या सोयऱ्याचा संबंध येत नाही. ह्यांनी आमच्या समाजाबद्दल असं करणं चुकीचं आहे. तर भाजप सरकारनं जर त्यांना तिकीट दिलं तर त्यांना फार मोठा मताचा फटका बसणार आहे. आमचं सोलापूर जिल्ह्यात जवळजवळ 1 लाख मतदान आहे, तर त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करावा. आम्ही सर्व ठिकाणी निवेदन देत आहोत आणि जाहीर निषेध करत आहोत पंढरपूर हिंदू खाटीक समाजातर्फे.
अजून कोण आहे? राजा तुम्ही या.
मुख्यमंत्री साहेबांना वगैरे निवेदन दिलेलं आहे.
बरे या. मी संतोष विजय ताठे, पंढरपूर शहर हिंदू खाटीक सकल समाज. आज सोलापूर मतदारसंघामध्ये जे राखीव मतदारसंघ आहे ते जानकर यांनी उमेदवारी जे संभय म्हणून केले ते खाटीक समाज नसून ते धनगर समाजाचे आहेत आणि आमच्या समाजाला अन्याय होते. आम्ही प्रांत ऑफिसला तो निवेदनपत्र राजू नागनाथ ताठे शहर अध्यक्ष यांच्यामार्फत आम्ही दिलेला आहे. हिंदू खाटीक बांधव आम्ही सगळं करून त्यांना भाजपने ती उमेदवारी नाकारावी आणि जी पक्ष इतर जे आहेत, काँग्रेस असतील, राष्ट्रवादी असतील, पवारसाहेब असतील, ह्यांच्याकडे जर ते गेले तर त्यांना ती उमेदवारी मिळू नये, एवढीच आमची हिंदू खाटीक समाजावर अन्याय होत आहे. कारण का आमच्या कुठल्या दुःखासुखात ती कधीही सहभागी नसतात. परवा जो आमच्या जी लातूरमध्ये जो हे झाला त्यांनी कधीही उठाव केला नाही समाजामध्ये आणि कधी समाजासाठी असं खाटीक समाजासाठी त्यांनी कधी उल्लेख केला नाही. फक्त ते प्रमाणपत्र जातीचं खाटीक असल्यामुळं मी खाटीक आहे म्हणून ते सांगतात.
जानकर ही आमच्या समाजाचे नाहीतच, तरीसुद्धा ही उठाव आणतात, पण त्यांचा उठाव होऊ नये हे आमचं खाटीक समाजाचं पंढरपूर वतीने विनंती करून सांगतो.
समाजाच्या वतीने मी असं जाहीर करतो की जानकर साहेब हे हिंदू खाटीक समाजाचे नसून त्यांनी आमच्या हिंदू खाटीक समाजाशी कुठल्याही प्रकारचा आत्तापर्यंत रोटी व्यवहार, बेटी व्यवहार केलेला नाही. त्यांनी ते आमच्या आत्तापर्यंत कुठल्याही सुखदुःखात सामील झालेले नाही आहेत. अशा माणसाबद्दल मी जाहीर निषेध करतो.
संजय
पंढरपूर हिंदू खाटीक समाज सचिव जानकर ही आमच्या हिंदू खाटीक समाजाचा नसून जानकर हा धनगर समाजाचा आहे आणि हा सोलापूर जिल्ह्याचा जे राखीव मतदारसंघ आहे हिंदू खाटीक SCसाठी, तर ती SCसाठीच राखीव राहावं आणि हे जानकर साहेबाला कुणाला तिकीट न देता SCलाच तिकीट मिळावं. कारण का या Maharashtra मध्ये राखीव संख्या जास्त आहे, दलितांची संख्या जास्त आहे, दलितावर अन्याय होत गेलेला आहे. परवा वालंडी इथं आमच्या हिंदू खाटीक समाजाच्या 6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला तेव्हा हे जानकर काय घरी झोपला होता काय? ती कुठल्याही मोर्चात सहभाग न झाला नाही, काय नाही, कुठल्याही कार्यक्रमाला येत नाही, जात नाही आमच्या, आणि तो आमचा नातेवाईक नाही. आणि सगळ्या या Maharashtra त त्याची कुठे हिंदू खाटीक समाज संघ स्वैरसंबंध सुद्धा नाही.
संबंध नाही.
जानकर हा खोटा बोलणारा माणूस आहे आणि तो हिंदू खाटीक समाजाचा नसून तो एक धनगर समाजाचा आहे.
Hindu Khatik Samaj पंढरपूर. मला असे सांगायचे आहे की जानकर हे खोटा दाखला घेऊन खाटीक समाजाचा फायदा घ्यायला लागलेला आहे. तर शासनाने त्याची दखल घेऊन आणि सर्व पक्षांनी दखल घेऊन त्याला कोणत्याही पक्षाने तिकीट देऊ नये, एवढी आमची खाटीक समाजाची विनंती आहे.
बोलतो मी, 1-2 मिनिट.
तसे आम्ही कलेक्टर, प्रांत ऑफिस, तहसीलदार यांना निवेदन दिलेले आहे.
अजितदादा पवार किंवा देवेंद्र फडणवीस ह्यांनासुद्धा आम्ही आमच्या समाजातर्फे पत्र देत आहे आम्ही.
राष्ट्रवादी समाजाचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने जानकरांना कुठलंही SC समाज नसून ते धनगर समाजाचे आहेत, एवढं माझं जाहीर निश्चित करत आहे. पास.
मी रवींद्र दिगंबर इंगोले. आमच्या खाटीक समाजावर सध्या जे जानकरांनी जे हे केलेलं आहे, आक्रमण केलेलं आहे थोडक्यात, त्यांनी खोटा दाखला आमचा घेतलेला आहे समाजाचा आणि ते सध्या उमेदवारी घेण्यासाठी आलेले आहे सोलापूर, आपल्या सोलापूर जिल्ह्यातून निवडणुकीसाठी, तर त्यांना ती उमेदवारी मिळू नये आमच्या दाखल्यावरती, एवढंच माझं बोलणं आहे.
ते आमच्या जाती नाही.
ते खाटीक समाजाचे नाहीत, एवढेच मला सांगायचे आहे.